अवैधरित्या सागवान लाकडाच्या तस्करीत लाखो रुपयांचा मुद्देमाल बेडगाव वनविभागाने केला जप्त. गडचिरोली जिल्ह्यातील कोरची तालुक्यातील बेतकाठी जंगलातून लाकडांची तस्करी करणाऱ्या एका आरोपीस अटक. अवैध लाकूड भरलेली ट्रॅक्टर आणि पिकअप दुचाकी वाहन ताब्यात. सुरेश रामलाल होळी वयवर्ष पंचवीस राहणार कुमकोट असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या उत्तर टोकावरील कोरची तालुक्यातील बेतकाठी जंगलातून लाखो रुपयांचा अवैध सागवान लाकूड तस्करी करणाऱ्या एका आरोपीला बेडगाव वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी अटक केलं असून पाच आरोपी फरार झाले आहेत. तर अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव सुरेश रामलाल होळी राहणार कुमकोट तालुका कोरची असं आहे. आरोपी विरोधात बेडगाव वनविभागात भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम सव्वीस नियम दोन उपनियम त एक तसेच कलम एकेचाळीस बेचाळीस अन्वये दाखल गुन्हा करण्यात आलेला आहे. मध्यरात्री जळगाव वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी आपल्या चमूसह सापळा रचून घटनास्थळावरून एक पिकअप, लाकडांनी भरलेले ट्रॅक्टर, दुचाकी ताब्यात घेतली आहे. ट्रॅक्टरमध्ये अवैध सागवान लाकूड दोन पूर्णांक सहाशे पासष्ट घनमीटर असून त्याची किंमत अंदाजे एक लाख तेरा हजार सातशे चौदा एवढी आहे. यासह तीनही वाहनांची किंमत पकडून बावीस लाख त्रेसष्ट हजार सातशे चौदा एवढी किंमत असल्याची माहिती बेडगाव वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी एल एम ठाकरे यांनी दिली आहे. ही कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी लक्ष्मीकांत ठाकरेंसह क्षेत्र सहाय्यक B S Avtare, D R Dhore, वनरक्षक M B Kunjam, S D Masram, J M Churgaye, C N Madavi, N R Mitlami, V S Kavdo यांनी केली आहे.
गुप्त माहितीच्या आधारे काल बेतकाठी जंगल परिसरात अवैधरित्या सागवान तस्करी होणार आहे ही बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने वन विभाग व बेडगाव ची संपूर्ण टीम जंगल परिसरात रात्र अकरा वाजता दबा आरोपीच्या शोधात दबा धरून बसले होते. अंदाजे बारा वाजता आरोपी आणि आरोपी तसेच पिकअप वाहन, एक ट्रॅक्टर आणि एक टू व्हीलर मोक्यावर दिसून आले. तेव्हा आम्ही त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. इतर पाच आरोपी फरार झालेले आहेत आणि जागेवर एक आरोपी मिळाला आहे. तर संपूर्ण मुद्देमाल जप्त करून वनपरिक्षेत्र कार्यालय बेळगाव येथे आणण्यात आला आहे आणि पुढील चौकशी सुरू आहे. जे इतर आरोपी फरार आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात येईल.
Bureau report S B N Marathi, Gadchiroli सोबत राहुल अंबादे.